नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवलापूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेस प्रारंभ. मिरज तालुक्यातील कवलापूर येथे मंगळवारपासून ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेस प्रारंभ झाला. मंगळवार तेवीस एप्रिल ते रविवार अठ्ठावीस एप्रिलपर्यंत यात्रा पार पडणार असून या कालावधीमध्ये विविध मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान असून सध्या लोकसभा निवडणुकीचा कालावधी असल्यामुळे आदर्श निवडणूक आचारसंहितेची योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी बैलगाडी सजवून मिरवणुकीने देवास नैवेद्य नेण्याची परंपरा आहे. सकाळी नऊ वाजलेपासून गावात प्रत्येक समाजाच्या मंडळाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. सध्या उष्णतेची लाट मोठ्या प्रमाणात असून त्याचा परिणाम या मिरवणुकीमध्ये दिसून येत होता. विशेष म्हणजे मिरवणुकीमध्ये नलवडे समाज बांधवांकडून मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टरवरून पाण्याचा फवारा करण्यात आला होता. त्यामुळे मिरवणुकीमध्ये लहान मुले तथा युवक मिरवणुकीचा आनंद लुटत होते. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी गणेश नलवडे, कवलापूर.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.